स्टार प्रवाह वाहिनीवरील Sukh Mhanje Nakki Kay Asta या मालिकेने जवळपास चार वर्ष प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं होतं. गेल्या वर्षाच्या अखेरीस या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. Sukh Mhanje Nakki Kay Asta ही मालिका ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यामध्ये गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव या कलाकारांनी मध्यवर्ती भूमिका साकारल्या होत्या. या मालिकेत गिरिजाने साकारलेली गौरी आणि मंदारने साकारलेला जयदीप ही दोन्ही पात्र आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. सध्या या दोघांची पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. यामागचं नेमकं कारण काय आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Sukh Mhanje Nakki Kay Asta fame Jaydeep आणि गौरी मालिका संपल्यावर अवघ्या एक महिन्यातच पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर परतले आहे. जयदीप आणि गौरी पुन्हा एकत्र येण्यामागे एक खास कारण आहे. स्टार प्रवाहावर येत्या नऊ फेब्रुवारीला दोन लोकप्रिय मालिकांचा महासंगीत सोहळा पार पडणार आहे. याच निमित्त या दोन्ही मालिकेच्या टीमकडून जय्यत तयारी सुरू आहे. कारण या महासंगीत सोहळ्यात अनेक मालिकांचे कलाकार एकत्र येऊन परफॉर्मन्स सादर करणार आहेत. संपूर्ण परिवार होणार गोळा, एकत्र साजरा होतोय आमचा महासंगीत सोहळा, असं कॅप्शन देत वाहिनीने या सोहळ्याची खास झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे आणि यामध्ये प्रेक्षकांना जयदीप गौरीची झलक पाहायला मिळत आहे. ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन्ही मालिकांचा मिळून एकत्र महासंगीत सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यासाठी खास तीन तासांचा विशेष भाग आयोजित करण्यात आला आहे. हा विशेष भाग नऊ फेब्रुवारीला दुपारी एक वाजता आणि सायंकाळी सात वाजता प्रसारित होत आहे. जयदीप गौरी या महासंगीत सोहळ्यात खास डान्स परफॉर्मन्स सादर करणार आहेत. दोघांनी यावेळी ट्विनिंग केल्याचं पाहायला मिळत आहे. गौरीने फिकट निळ्या रंगाची साडी तर जयदीपने सुद्धा त्याच रंगाचा कुर्ता घातला आहे. ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन्ही मालिकांच्या महासंगीत सोहळ्यात नवीन काय ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा महासंगीत सोहळा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.